अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवून दाखवणार आहे शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा ह्या मी सुक्या बनवून दाखवणार आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता शेवग्याच्या शेंगा सुक्या कशा बनवायच्या ते बघूया. सर्वात प्रथम इथे मी
शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्याला अगदी अशा हलक्या हाताने फक्त त्याच्या नॉर्मल जेवढ्या जशा निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या आहे. खूप प्रमाणात नाही काढायच्या, असं केल्याने त्या खूप गाळ होतात. नॉर्मल जेवढी शेंगची साल निघेल तेवढीच आपल्याला काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला शेवग्याच्या शेंगा अशा उभ्या कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, मी संपूर्ण शेवग्याच्या शेंगा छान अशा कट करून घेतलेल्या आहे. आता मी या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून शिजवून घेणार आहे.
अगदी थोडेसे तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की यात घालून घ्यायची अर्धा चमचा हळद आणि आता यात घालून घ्यायचे आहे धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा.
साधारण दोन मिनिट छान अशा तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहे आणि घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये घालून घेणार आहे दोन ग्लास पाणी. पाणी घालून बारीक गॅसवरती मी यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटासाठी छान अशा शिजवून घेणार आहे. शेंगा शिजवूस्तर आपण मसाला बनवायला घेऊ. शेवग्याच्या शेंगा फ्राय करण्यासाठी इथं मी काळं वाटण तयार करून घेणार आहे. काळं वाटण म्हणजे आपण कांदा आणि खोबरं छान असं बारीक गॅसवरती लालसर रंगावरती परतवून घेणार आहे. हे असतं काळं वाटण. वाटण तयार करायला सुरुवात करू. यासाठी मी चार मोठे कांदे बारीक पातळ असे उभे कट करून घेतलेले आहे आणि हे बघा ते छान असे भाजून घेतलेले आहे. खोबरं देखील छान असं भाजून घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम मी खोबरं मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि यामध्येच मी
एक चमचा घालणार आहे शहाजिरं,
तेजपान हे मी मिक्सरला आधी बारीक करून घेणार आहे. हे बघा, असं मी खोबरं सुरुवातीला बारीक केलं आहे आणि आता यामध्ये घालून घेणार आहे अद्रक आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. यामध्ये घालायचे थोडेसे पाणी. हे बघा, मसाला छान असा बारीक वाटलेला आहे. शेंगा देखील छान अशा शिजलेल्या आहे. आता
शेंगा फ्राय करण्यासाठी शेंगा आपण एका चाळणीवरती काढून घेऊ आणि हे जे खाली शेवग्याच्या शेंगांचं पाणी आहे याची मी आमटी बनवणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. यावर जाऊन तुम्ही शेवग्याच्या शेंगाच्या भाजीचा व्हिडिओ देखील पाहू शकतात.
आता आपण त्या फ्राय करायला घेऊ. फ्राय करण्यासाठी कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान तापले की यामध्ये घालून घेणार आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालून घेणार आहे जिरा आणि आता यातच घालून घेणार आहे बारीक वाटून घेतलेला मसाला.
मसाला घातल्यावर पाच मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक साधारण पाच ते सात मिनिट मसाला परतवायला लागतात. मसाला वाटताना त्यामध्ये पाणी अगदी कमी घालायचे. असं केल्याने काय होतं की मसाला हा आपला अगदी लवकर असा परतवला जातो. गॅस देखील कमी लागतो. कमी वेळात मसाला परतून होतो. मसाला आपला छान असा परतवला गेलेला आहे. आता मी यामध्ये घालून घेणार आहे सुके मसाले. यात घालायचे आहे अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घालायचे आहे आणि दोन चमचे घालून घ्यायचा आहे काळा मसाला. सुके मसाले घातल्यावर आपल्याला छान असं त्याला दोन मिनिट तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून याची टेस्ट खूप छान लागते. आता यात घालून घ्यायच्या आहे शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेतलेल्या आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिट फक्त आपण मसाल्यामध्ये छान अशा फ्राय करून घेणार आहे.
यात घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ.
हे बघा, आता आपल्या शेवग्याच्या शेंगा मस्त अशा बनवून झालेल्या आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. बाय.